सिंहाची सिंह गर्जना गाजली, क्रांतीची मशाल पेटली, सिंहाची सिंह गर्जना गरजली, स्वातंत्र्याची नवी प्रेरणा टिळकांनी जनतेला दिली. स्वातंत्र्याची नवी प्रेरणा टिळकांनी जनतेला दिली. अध्यक्ष महाशय, पूज्य गुरुजन वर्ग आणि इथे जमलेल्या माझ्या मित्रमैत्रिणींनो, भारताचा इतिहास ज्या नावाशिवाय अपूर्ण अपूर्ण आहे, ज्यांचे नाव अजूनही घेतले तरी अभिमानाने ऊर भरून येते, असे व्यक्तिमत्व म्हणजे लोकमान्य टिळक. प्रथम त्यांच्या प्रतिमेला अभिवादन करून मी माझ्या भाषणास सुरुवात करते. रत्नागिरी जिल्ह्यातील चिखली या चिखली या गावी तेवीस जुलै अठराशे छाप्पन रोजी टिळ एक तेजस्वी सूर्याचा जन्म झाला आणि या तेजस्वी सूर्य सूर्याच्या प्रखर तेजाने प्रखर तेजाने अन्याय अन्यायाचा काळोख चिरला. हा तेजस्वी सूर्य म्हणजे बाळ गंगाधर टिळक. टिळक लहानपणापासूनच अतिशय हुशार व तल्लख बुद्धीचे होते. गणित हा गणित आणि संस्कृत त्यांचा आवडीचा विषय आवडीचा विषय होता विषय होता. बाळाला बाळाचे पाय पाळण्यात दिसतात या उक्तीप्रमा उक्तीप्रमाणेच लहानपणापासून या तेजस्वी सूर्याचे तेज तेजस्वी सूर्याचे तेज चमकू लागले आणि आणि या तेजाचे सर्वांचेच डोळे टिपून जाऊ लागले. गण गणितामध्ये टिळकांचा हात कोणीच धरू शकत नव्हता. टिळकांची लहानपणाची गोष्ट. एकदा गुरु एकदा गुरुजी वर्गात गणित शिकवत होते, तेव्हा सर्व विद्यार्थ्यांनी उदाहरणे वहीत लिहून सोडवायला सुरुवात केली, पण टिळकांनी मात्र एकही उदाहरण वहीमध्ये लिहिले नव्हते. गुरुजींनी टिळकांना विचारले तेव्हा टिळकां टिळकांनी न न लिहिता उदाहरणे न लिहिता उदाहरणांची उत्तर उत्तरासहित अचूक उत्तरे अचूक उत्तरे सांगितली. टिळकां टिळकांची टिळकांची ही कुशाग्र कुशाग्र बुद्धी आणि सम कुशाग्र बुद्धी आणि स्मरणशक्ती पाहून गुरुजींना सुद्धा आश्चर्य वाटले. टिळकां टिळकांना बालपणापासूनच अन्याय अन्यायाविरुद्ध चीड होती. टिळकांनी लोकजागृतीसाठी केसरी व मराठा ही वृत्तपत्रे सुरू केली. त्याचबरोबर सार्वजनिक गणेशोत्सव व शिवजयंती उत्सव सुरू केले. लोक लोकांनी एकत्र यावे आणि त्यांची त्यांच्या मनात राष्ट्रीयत्वाची भावना निर्माण व्हावी हा त्यामागील उद्देश होता. जहाल विचारसरणी होती, लेखणी तलवार होती. जहाल विचारसरणी होती, लेखणी तलवार होती. प्रखर त्यांच्या विचारांनी ब्रिटिश सत्ता हादरली होती. प्रखर त्यांच्या विचारांनी ब्रिटिश सत्ता हादरली होती. आपले आपले विचार स्पष्ट मांडण्याची ताकद टिळकांमध्ये होती. हे ते आपल्या लेखणीतून ब्रिटिश सरकारावर टीका करत. एकोणपदी पसरवू निखारे आपल्या आपल्याच हाती, पदोपदी पसरवू निखारे आपल्याच हाती, होऊनिया बेभान धावले भारत मातेसाठी, होऊनिया बेभान धावले भारत मातेसाठी. कधी न थांबले विश्रांतीस्तव पाहिले ना मागे, कधी न थांबले विश्रांतीस्तव पाहिले ना मागे. सं संघर्षातून विणले त्यांनी स्वातंत्र्याचे धागे, संघर्षातून विणले त्यांनी स्वातंत्र्याचे धागे. धन्यवाद.